छोटे छोटे शब्द सगळ्यांना वाचता येतात, येतात का नाही? Cat, bat, mat, ball, tall येतात. पण जेव्हा एवढी मोठी स्पेलिंग येते तेव्हा वाचताना थोडीशी गडबड होते. मग ही गडबड होऊ नये म्हणून काय करायचं बघा. सगळ्यात महत्वाचं, आपले जे स्वर आहेत A E I O U, A E I O U हे लक्षात ठेवायचे. जशी आपली मराठी चौदाखडी तयार होते अ I E मुळं, तसं इंग्रजीचं वाचन या अक्षरांमुळं सोपं जातं. हे इंग्रजीतले स्वर आहेत. सगळ्यात आधी हे स्वर ओळखायचे. सांगा कुठं कुठे आहे?
U E A I.
बरोबर. आता बघा, हे स्वर सोडून जे बाकीची उरलेली अक्षर आहेत त्यांना म्हणायचं व्यंजन. काय म्हणायचं? कॉन्झनंट. ओके. मग आता बघा ह्याच्यामध्ये कोणती कोणती व्यंजन आहेत की जी चिटकून चिटकून आली आहेत, जवळ जवळ आली आहेत? सांगा.
N.
N D. चला लगेच फोड करायची, चिटकून आले की फोड करायची. ओके, पुढं सांगा.
R S.
R S. इथं पहिलंच केलं तरी चालेल. पुढं सांगा.
N D. N D.
N D.
N G.
Okay.
N G. N G.
N G ह्याला चिटकून आला तर इथं फोडच काय करणार तुम्ही? गरज आहे का फोड करायची? तरी पण तुम्ही करू शकता. ओके, ठीक आहे. आता कसं वाचायचं? जसं तुम्ही हे ना I E O U ने आपण आवाज शिकलोय आणि वाचायला शिकलोय, आ ई ओ अ शिकलोय का नाही? ए, तसंच वाचायचंय. सांगा मग हे काय होईल?
I.
अन. अन काय होणार? हे काय होणार? डर. Very good. हे काय होणार? स्टँड. स्टँड, बरोबर. अनुस्वारीला स्टँड. हे काय होणार? डिंग. डिंग. काय होणार? डिंग. आहे का नाही सोपं? आता वाचा एकदम.
Understanding.